सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
रिध्दीनाथ धाम मध्ये भक्तिपूर्ण वातावरणात पुण्यतिथी सोहळा संपन्न झालाय. त्र्यंबकेश्वर जवळील पेगलवाडी येथील रिध्दीनाथ धाम मध्ये ब्रह्मलीन योगी रिध्दीनाथ गुरु योगी बीजीनाथ महाराज यांची 17वी पुण्यतिथी तथा ब्रह्मलीन योगी भैरवनाथ गुरु योगी रिध्दीनाथ यांचा 11वा पुण्यतिथी दिन शेकडो साधू संत व भाविकांच्या उपस्थितीत मोठ्या भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न करण्यात आलाय. यानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. महंत योगी शिवनाथजी महाराज यांच्या हस्ते सकाळी समाधी अभिषेक पूजन करण्यात आले. त्यानंतर हवन, आरती, मंत्रपुष्पांजली, प्रार्थना दर्शन कार्यक्रम संपन्न झाले. यानंतर परमपूज्य पीर बालयोगी गणेशनाथजी, परमपूज्य पीर योगी श्यामनाथजी, परमपूज्य पीर योगीभाई नाथजी, महंत शिवनाथजी यांच्या हस्ते पूर्णाहुती सोहळा संपन्न करण्यात आला. यावेळी योगी अठराची महंत सुमरनाथजी, पीर योगी श्यामनाथजी, परमपूज्य योगी खुशीनाथजी, योगी नागनाथजी, योगी शीलनाथजी, योगी भगवतीनाथजी, स्वामी श्रीकंठानंदजी, स्वामी विश्वरूपानंदजी, योगी प्रकाशनाथजी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे पौरोहित्य पंडित विनयकुमार तिवारी यांनी केले. यानंतर सर्व आखाड्यांचे महंत, साधू संत तसेच राज्यातून व राज्याबाहेरून आलेल्या शेकडो भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. कार्यक्रम यशस्वीतेसाठी बाळासाहेब पाठक, शिवाजी चुंबळे, सारुळ सरपंच मोहन डगळे, सदानंद नवले, राज चारसकर, पेगलवाडी सरपंच विलास आचारी, भरत नवले, एकनाथ कातोरे, अमोल ढगे, रोहिदास कातोरे, ओमप्रकाश सारडा, संजय काठे, प्रशांत हांडोरे, कुमार भाऊ, परेश शर्मा, तानाजी तिदमे, पांडुरंग कोठुळे, गणेश कोठुळे, पांडुरंग आचारी, छगन आचारी, गणपत कालेकर, विनोद चुंबळे, गिरीश जाधव, मधुकर रणमाळे, गोरख नवले, चंदू आव्हाड, बापू नवले, निवृत्ती शिंदे, लक्ष्मण आचारी, अशोक दिवे, गणेश मोरे, निलेश कचोळी आदींनी विशेष परिश्रम घेतला. यावेळी भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रवींद्र धारणे, त्र्यंबकेश्वर.